नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत शनिवार आणि शनिदेवाचे महत्त्व याबद्दल. शनिदेवाला न्यायाचा देवता म्हटले जाते. त्यांचा प्रभाव जीवनावर चांगलाही पडतो आणि कधी कठीण प्रसंगही आणतो. शनिवारीचे महत्त्व. शनिवार हा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. या दिवशी उपास, व्रत, दान केल्याने शनिदोष कमी होतो असे मानले जाते. शनी ग्रह कर्माचे फळ देतो, त्यामुळे प्रामाणिकपणा आणि परिश्रमाला शनिदेवाची कृपा मिळते. शनिदेवाची कथा. शनी सूर्यदेवाचा पुत्र आणि छायादेवीचा मुलगा. जन्मापासूनच त्यांच्यात तपश्चर्या आणि न्यायप्रियतेचे गुण होते. शनिदेवाची दृष्टी कठोर मानली जाते, कारण ते व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. पण लक्षात ठेवा, शनी वाईटाला शिक्षा करतो पण चांगल्याला भरभरून फळही देतो. शनिवारी काय करावे? शनिवारी काळे कपडे परिधान करणे, तेलाचा दिवा लावणे शुभ मानले जाते. शनी मंदिरात जाऊन तेल व काळे तीळ अर्पण करावेत. गरिबांना अन्न, काळे कपडे, उडीद डाळ किंवा तेल दान केल्यास शनी प्रसन्न होतात. पिपळाच्या झाडाभोवती प्रदक्षिणा घालणेही महत्त्वाचे मानले जाते. शनिदेवाचे आशीर्वाद कसे मिळवावे? सत्य आणि प्रामाणिकपणे जगणे, कोणाचे हक्क हिरावून घेणे, अन्याय करणे, वृद्ध, गरीब, कामगार, जनावरांची सेवा केली तर शनिदेव प्रसन्न होतात. हनुमानाची उपासना केली तरी शनीची कृपा मिळते. म्हणजेच मित्रांनो, शनिदेव म्हणजे फक्त भीती नव्हे तर न्याय, शिस्त आणि कर्माचा संदेश देणारा ग्रह. आपण चांगले कर्म केले तर शनिदेव नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. जय शनिदेव.